नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे, तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असेल, आज थोड्याशा तुमच्याबरोबर गप्पा मारायच्या आहेत. आज काही किचनचा ब्लॉग नाही आहे. रोज तुम्हाला छान छान किचनचे ब्लॉग्स बघायला मिळतात आणि ते तुम्हाला आवडतात. आणि बऱ्याच दोन दिवसापूर्वी एक ब्लॉग मी शेअर केलेला ज्याच्यामध्ये किचन टूर आणि होम टूर या म्हणजे जो ब्लॉगचं मी टायटल लिहिलेलं आणि त्या ब्लॉग खाली जर तुम्ही बघितलं असाल बऱ्याचशा अशा कमेंट्स होत्या की ज्यांना आपण नेगेटिव्ह असं नाही म्हणू शकत, जे त्यांचं मत होतं आणि काही अशा चांगल्या देखील कमेंट होत्या ते त्यांचं मत होतं. प्रत्येकाने आपापली मतं त्या व्लॉग खाली म्हणजे कमेंटमार्फत सांगितलेली. तर प्रत्येक वेळेस कसं होतं, मी कमेंटमध्ये बऱ्याचशा गोष्टी लिहू शकत नाही, तर म्हटलं चला आज आपण थोड्याशा गोष्टी याबद्दल बोलूया आणि त्या गोष्टी शेअर करूया. याच्यामध्ये कुठलंही एक्सप्लेनेशन देणं असं काहीच नाही आहे, कारण बऱ्याच वेळा आता ज्या गोष्टींखाली कमेंट आल्यात ना त्याच्यानंतर असं पण बोललं जातं, कारण प्रत्येक गोष्टी कितीही आपण गोष्टी चांगल्या सांगण्याचा प्रयत्न केला ना तर काही जणांना त्या गोष्टी निगेटिव्ह वेने घ्यायच्या असतील तर ती लोकं त्या निगेटिव्ह वेनेच घेतात, काही जणांना पॉझिटिव्ह वेने घ्यायच्या असतील तर ती लोकं पॉझिटिव्ह वेनेच घेतात. तर बऱ्याच वेळा त्या व्हिडिओच्या खाली कमेंट मी सगळ्या वाचल्या नीट आणि त्याच्यामध्ये एक एक करून आपण सुरुवात करूया की बऱ्याच वेळा एक कमेंट म्हणजे मला ही कमेंट आहे ना काही दिवसांपूर्वी पण आलेली की तेच तेच बघून कंटाळा आलाय किंवा बोर होत आहे आणि त्याच्यावर बरेचसे लाईक पण होते त्या कमेंटवर. तर बघा, जर तुम्ही हा विषय म्हणाल ना तर मी माझ्या चॅनलवर आजचंच उदाहरण घ्या. आज मी एक माझ्या फॅमिली गेट टुगेदर होतं त्याचा एक ब्लॉग तुमच्यापर्यंत शेअर केला, कारण माझी फॅमिली कुठली आहे म्हणजे माझे भाऊ बहीण किंवा माझे जे काही रिलेटिव्ज आहेत त्यांची पण तुमच्याबरोबर थोडीशी ओळख व्हावी, सगळे यूज टू व्हावे, सगळे कॅमेरा फ्रेंडली व्हावे, हा माझा पण प्रयत्न आहे की सगळ्यांना हळूहळू करून मी इन्व्हॉल्व करेन. तर त्याच्यासाठी मी आज एक व्लॉग शेअर केलेला आणि तो आता कितपत तुमच्यापैकी किती जणांनी तो बघितलाय मला माहिती नाही, पण मला असं वाटतंय की तो तेवढ्या जास्त लोकांनी तो बघितलेला नसावा. आणि हा अनुभव माझा आजचा नाही आहे. जेव्हा जेव्हा मी हे किचन सोडून त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळे व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, मग माझे ते स्किन केअर असो, माझे फॅशन असो, लाईफस्टाईलचे असे काही वेगळे व्लॉग मी जेव्हा जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते माझ्या चॅनलमार्फत ना, तेव्हा त्यांना पाहिजे तसे व्ह्यूज नसतात. व्ह्यूज म्हणण्यापेक्षा ते तेवढे जास्त बघितले जात नाही जेवढे माझे किचनचे व्हिडिओ बघितले जातात, जे माझं डेलीचं रुटीन असतं. त्याच्यामुळे माझा किचनचंच रुटीन दाखवण्याचा हा भर असतो. आणि अजून एक त्याच्या मागचं एक कारण आहे ना की माझा पूर्ण वेळ म्हणजे जवळपास सकाळी माझा दिवस साडेपाचला चालू होतो. मी ह्या गोष्टी तुम्हाला एक माझा मोठेपणा म्हणून कधीच नाही सांगत आहे, कारण त्याच्यासाठी पण मला कमेंट येते की स्वतःचंच कौतुक करत असते, तर असं काही नाही आहे. मी हा जे ठरवलेलं माझ्यासाठी जे आहे ना हे मला काहीतरी करून दाखवायचं आहे, माझ्या लाईफमध्ये मला खूप पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी हा मी जसं आपण प्रयत्न जोपर्यंत करणार नाही ना, जर तुम्हाला शंभर पायऱ्या एका मिनिटात चढायचं, आपण ते टार्गेट देतो ना, काय बोलतात ते आपलं स्पीड वॉच असतं किंवा एक्सरसाइज वगैरे करताना आपण स्वतःला एक टार्गेट दिलेलं असतं ना की मला एवढं मीटर चालायचं आहे, एवढं मोठं रन करायचं, म्हणजे एवढ्या मिनिटामध्ये करायचं आहे. तसंच आहे, मी पण काहीतरी मला स्वतःला एक टार्गेट दिलेलं आहे आणि मला ते अचीव्ह करायचं आहे. त्याच्यासाठी माझा हा सगळा आटापिटा नाही म्हणता येणार, मला त्याची आवड आहे आणि मला त्या गोष्टी करायच्या आहेत. मलाच माझे सकाळी जवळपास मी सकाळी साडेपाच पावणे सहा, जास्तीत जास्त लेट म्हणजे पावणे सहालापर्यंत मी उठते. आवरून वगैरे जे ज्या दिवशी मला सचिन सोडायला येत नाही ना त्या दिवशी मी सव्वा सातला निघते, नाही तर मी साडेसातला घरातनं निघते आणि संध्याकाळी बरोबर मी सात सव्वा सातच्या आसपास घरी पोहोचते. म्हणजे जवळपास बारा तास माझे बाहेरच असतात, घराच्या बाहेर. संध्याकाळी आल्यानंतर आठ वाजता मी माझ्या कामांना जी सुरुवात करते, म्हणजे जी सेल्फी स्टँड घेऊन मी इथे स्टिक घेऊन जी इथे उभी राहते ना, तर जवळपास माझं व्लॉगचं शूट चालू असतं, थोडंफार एडिटिंग चालू असतं, मी माझं जेवण पण करायचं असतं, कारण रोज काही मी शॉर्टकट करत नाही. मला पण माझ्या स्वतःच्या तब्येतीची काळजी आहे आणि एवढं सगळं करून जेवण नाही आपण जेवणार तर मग काय त्याला आहे, मला माझं जेवण पण करायचं असतं. या सगळ्यामध्ये मला जवळपास साडेदहा वाजतात. त्याच्यानंतर जेवण, भांडी, आवराआवरी, सकाळची तयारी, सव्वा अकरा, अकरा सव्वा अकरा तर होऊनच जातात. त्याच्यानंतर पण तुम्ही म्हणाल तर एडिटिंग असतं, व्हॉइस ओव्हर असतो, थंबनेल असतो, आता शॉर्ट व्हिडिओ पण मी डेली टाकते, त्याचं एडिटिंग वेगळं असतं. सगळं करेपर्यंत एक कधी कधी बारा साडेबारा एक देखील वाजतो आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी पाच वाजता उठून परत माझं रुटीन चालू देखील असतं. त्या व्हिडिओमध्ये मला म्हणजे या सगळ्यामध्ये मला जसा वेळ मिळतो ना त्या सगळ्या गोष्टी मी शेअर करत असते तुमच्यापर्यंत. जर मी ऑर्गनायझेशन शूट करत बसली ना कधी कधी या मधल्या वेळांमध्ये ना, माझी खूप इच्छा असते की तुमच्याबरोबर वेगवेगळ्या काहीतरी गोष्टी शेअर कराव्या. म्हणजे माझं जे डे टू डे रुटीन आहे जे तुम्हाला बघायचं आहे, म्हणजे माझं लॉन्ड्री टाईम, माझं क्लिनिंग किंवा अजून ज्या सगळ्या गोष्टी असतात ना, तर तुम्ही क्लिनिंग म्हणाल ना किंवा बाहेरची आमची लादी वगैरे पुसायची असते तर मी सकाळी उठून करते. तर माझ्याकडे टाईमच एवढा कमी असतो ना की मी कधी स्टँड लावू, मी कधी ते करू आणि कधी मी घरातनं निघू, अशा सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी राहून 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 जातात. आणि मग आणि मला असं झालंय ना <clears throat> की तुम्हाला किचनचे व्लॉग्स बघायला खूप आवडतात, त्याच्यामुळेच मी किचनचे व्लॉग्स दाखवतात. त्याच्या मागची मेहनत ही सेमच असते. जेवढे एफोर्ट्स मी किचनच्या व्लॉगला घेते आणि जेवढे रुटीन, म्हणजे जसं मी आता कालचा व्लॉग शूट केला त्याच्यासाठी पण तेवढीच मेहनत होती, त्याच्यासाठी पण तेवढीच एफोर्ट्स होते. तुमच्याकडनं माझी एवढीच अपेक्षा असते की तुम्ही एक कमेंट करावी. तुम्ही कमेंट केली तर मला त्याच्यातनं दुसऱ्या दिवशीसाठी एनर्जी मिळत असते. आज जर त्या व्हिडिओला व्ह्यूज नसतील, काही कमेंट नसतील, तर मला पण थोडंसं कुठेतरी डिमोटिवेट व्हायला वाटतं की अरे आज का असं वाटावं. म्हणजे जर तुमची इच्छा असेल की मी फॅमिली व्लॉग पण शेअर करावे, थोडे वेगळे व्लॉग दाखव म्हणजे बघावे, पण तुम्हाला ते का आवडत नाही. जसे तुम्ही इतर व्हिडिओला कमेंट करता, मला एनर्जी देता, छान छान प्रोत्साहित करता, तर मला पण थोडंफार कुठेतरी असं वाटतं. आणि या गोष्टी मला कमेंटमार्फत तुम्हाला सांगायच्या नव्हत्या, त्या अशा बोलायच्या होत्या. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा कमेंट्स होतात की आम्हाला तू होम टूर आणि किचन टूर देत नाहीस, तू टायटल असं टाकलंस, तर मला असं वाटतं की जर तुम्ही माझे व्ह्युअर्स असाल तर तुम्ही मला नेहमी बघत असाल तर का जर मी फक्त किचन टूर आणि होम टूर असंच डिस्प्ले केलं तरच तुम्ही त्याच्यासाठीच तुम्ही तो माझा व्हिडिओ बघणार का? बाकीचे व्हिडिओ माझे बघणार नाही का? तर का बघू नये तुम्ही? तुम्ही मला सांगा ना. तुम्ही तुमच्यामार्फत तुमच्याकडनंच मला अगोदर पण खूप वेळा कमेंट्स अशा आलेल्या आहेत की तेच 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 दाखवण्यासाठी अँगल चेंज कर, वेगवेगळ्या गोष्टी दाखव. पण माझं हे जे किचन आहे ना हे एवढंच आहे, इथे मी वेगवेगळे अँगल्स नाही करू शकत. आणि मला असं वाटतं ना की हे किचन जेच आहे ना की ज्याच्यातनं मी एवढे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेत आणि आज एवढे फॅमिली मेंबर्स आपल्याबरोबर जॉईन झाले या माझ्या किचनच्याच मुळे मी इथेपर्यंत पोहोचलेली आहे. आणि मला ह्या किचनबद्दलच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर पण करायच्यात, पण माझ्या पण काही इच्छा आहेत किंवा मला पण काहीतरी तुमच्यापर्यंत ना सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी कॅप्चर करून तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात ना, पण त्या खूप छान वेने मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात. रविवारचा जो माझ्याकडे वेळ, तुम्ही म्हणाल रविवारी शूट कर किचन टूर होम टूर, तर रविवारी माझा वेळ आहे ना पूर्ण दिवसभराचं आठवड्याभराची जी तयारी असते ना तो करण्यात जातो. आणि एखादा व्हिडिओ शूट करणं मी स्पेअरमध्ये ठेवते कधीतरी, किंवा छोटे छोटे क्लिप शूट करून ठेवते ज्याच्या मला वाटतात तेव्हा, किंवा कधीतरी बाहेर जाणं होतं आठवड्याभराचं, आठवड्याभराची कधीतरी क्लिनिंग असते, कधीतरी सकाळी उशीर होतो उठायला, रविवारी निवांत असतो तेव्हा. तर माझा दिवस पूर्ण हेक्टिक म्हणजे पूर्ण शेड्यूल बिझी असल्यामुळे ना त्या गोष्टी मी प्रॉपर अशा शूट करू शकले नाही. आणि गेले तीन महिने म्हणाल तर आपल्या चॅनेलवर तेवढे असे व्ह्यूज म्हणजे व्हिडिओज नाही आलेत, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च मला तेवढे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर पण करायला जमले नाही आहेत. तर मला ती कुठेतरी उणीव आता भरून काढायची, ती जागा, तो जो गॅप पडला ना तो मला भरून काढायचा. त्याच्यामुळे मी आता असं ठरवलं ना की रोजच व्हिडिओ पोस्ट करायचा आणि ते मी नित्यनियमाने फॉलो करते. प्रत्येक दिवसाचा एक एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते. मी असं कधीच म्हणणार नाही की मला होम टूर आणि किचन टूर शेअर करायची नाही आहे, मी करणार आणि ती करणारच. मला देखील आवडेल की मी या छोट्याशा किचनमध्ये तुमच्यासाठी, म्हणजे तुम्ही जसे म्हणतात ना छोट्याशा किचनमध्ये छोट्या, माझ्यासाठी हे छोटं मोठं असं काहीच नाही आहे. आमच्या आईकडे जर तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघाल तर तिचं किचन पण खूप मोठं आहे, ते पण किचन मला तसंच होतं आणि हे पण किचन मला तेवढंच प्रिय आहे, कारण या किचननेच मला भरपूर काही दिलेलं आहे आणि या किचनमुळेच मला भरपूर काहीतरी मिळेल, <clears throat> म्हणजे त्या किचनमधनंच भरपूर काहीतरी माझ्याकडनं तुमच्यापर्यंत पण मिळेल, तुमच्यापर्यंत पण पोचेल अशी मला खूप आशा आहे. आणि मला त्या निगेटिव्ह कमेंट मी म्हणणार नाही, निगेटिव्ह नाही म्हणता येणार आपल्याला त्याला तुम्हाला, कारण त्याच्यावर ना एक दोन नाही अशा दहा पंधरा पंधरा पण लाईक्स होत्या. तर माझा त्या कमेंटमार्फत किंवा त्या व्हिडिओमार्फत तुमचा काही अपमान पण करायचा नाही आणि तुमची काही टर पण उडवायची नाही आहे मला. ज्या गोष्टी मला ज्या सांगायच्या असतात त्याच मी व्हिडिओमार्फत सांगेन. आणि जर अजून एक कमेंट होती की तू टोळवाटोळवी करते किंवा अजून बाकीच्या ज्या गृहिणी आहेत त्या वाय टी चॅनलवर बाकी होम टूर आणि किचन टूर करून बाकीचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट करतायत आणि त्या करतात देखील आहे. तर माझी पण इच्छा आहे, मला असं काहीच नाही आहे टोळवाटोळी, पण मी माझं रुटीन तुम्हाला सांगितलं की ज्याच्यातनं मला वेळ काढायचा आहे आणि मला जसं जमेल तसं थोडंसं मला पण काही चेंजेस करायचे जे माझ्या डोक्यात आहेत. पण गेले तीन महिने मला काही कारणास्तव म्हणजे माझ्या जानेवारी महिन्यात काही मेडिकल इमर्जन्सीमुळे माझा पूर्ण महिना त्याच्यात गेला, त्याच्यानंतर माझी एक्झाम होती, त्याच्यानंतर अशाच सगळ्या गोष्टींमुळे मला त्या गोष्टी माझ्या घरातल्या काही करता आल्या नाही, त्याच्यामुळे तो व्हिडिओ लांबणीवर गेला आणि मला ती गोष्ट नीट तुमच्यापर्यंत पोहोचवायची. आणि माझीच इच्छा नाही, ही प्रत्येक यूट्यूबरची अशीच इच्छा असेल की जेव्हा आपण आपल्या किचनची किंवा होम टूर कोणाला देऊ तर ती व्यवस्थित म्हणजे एकदम खूप छान अशी लोकांपर्यंत पोहोचावी आणि माझी पण तीच इच्छा आहे आणि त्यासाठी मी कधीच टोळवाटोळी करणार नाही. मला देखील आवडेल तुमच्यापर्यंत शेअर करायला. तर मला एवढंच म्हणायचं, मला त्या निगेटिव्ह कमेंटबद्दल पण खूप जास्त काही बोलायचं नाही आहे आणि मला माझ्या स्वतःचा पण मोठेपणा कधीच करायचा नाही. तर मला एवढंच म्हणणं आहे की जसं तुम्ही माझ्या इतर म्हणजे माझ्या किचनच्या व्हिडिओजना प्रेम देता तसं जे काही मी माझे हे जे काही सुरू केलेले असतात, जो माझा प्रयत्न असतो मध्ये मध्ये तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा काही वेगवेगळे व्लॉग, त्याला पण तुम्ही प्रेम द्या, त्याला तुमच्याकडनं काही सजेशन्स असेल तर मला पण आवडेल. खूप असं काय बोलतात ना की पैसा कमवणं प्रत्येकाच्या डोक्यात असं असतं ना की आजकाल असं असं सगळं चालू झालं यूट्यूबवरनं की अरे हिला काय याच्यातनं पैसे मिळतात किंवा हिला स्वतःचं हे करायचंय, चॅनल ग्रो करायचंय म्हणून काहीही टाकतात. तर असं काही नाहीये. मला खूप काहीतरी खूप छान असं करायचं, मला खूप पुढे जायचं, मला असं वाटतं की मला चार लोक ओळखावी आणि आपण जर आणि सगळ्यांनी तुम्ही पण ही गोष्ट जर केली ना तर तुम्ही हा विचार डोक्यात ठेवून बघा, कारण आपण जर तेवढे सक्षम असू ना तर उद्या आपल्याबरोबर आपल्या घरातले चार माणसं पण पुढे जाऊ शकतात. आणि आपण जर आपल्या माणसांचे पाय खेचून जर त्यांना खाली आणू तर त्याला काय अर्थ आहे. आपण आता मला ज्या ज्या आपल्या यूट्यूब मैत्रिणी आहेत बऱ्याच वेळा इन्स्टावर कमेंट करतात की तू चॉकलेटचा बिझनेस कसा करतेस किंवा त्याच्याबद्दल माहिती दे की आपण घरी करू शकतो. मी नेहमी त्यांना माझा कॉन्टॅक्ट नंबर देऊन मी त्यांना पुरेपूर गाईड केलेलं आहे की मी कशा पद्धतीने करते किंवा तुम्ही कशा पद्धतीने करू शकता. मी कधीच कोणाला की मला का ज्या गोष्टी माहिती नव्हत्या ना, मी नेहमी त्यांना त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत चांगल्या रीतीने पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि माझी स्वतःची जे काही कौतुक आहे, माझी स्वतःची लाल असं मला कधीच करायचं नाहीये आणि मी ते करत देखील नाही आणि मी माझ्या व्हिडिओमार्फत पण ते कधीच दाखवण्याचा प्रयत्न पण करत नाही. आपण जे आहोत जसे आहोत तसे समोरच्यापर्यंत पोचावे एवढीच माझी इच्छा आहे. आणि माझ्याकडनं जर मला दाखवायचं असलं असतं ना तर मी काहीही व्हिडिओ तुम्हाला दाखवले असते, मी आज इथे गेली, मी आज तिथे गेली, आमच्या घरात असं झालं, आमच्या घरात तसं झालं, आणि असे कितीतरी व्लॉग्स आहेत म्हणजे चॅनल्स आहेत की तिथे असे व्हिडिओ पण दाखवले जातात, पण मी त्या गोष्टी दाखवत नाहीये आणि मला त्या दाखवायच्या पण नाही आहेत.
की तुला दाखवायचंच नसेल तर हे दाखवू नकोस किंवा असंच बघू नकोस, आम्हाला दाखवायचं नाही किंवा आम्ही तुला अनफॉलो करू. मला असं वाटत पण नाही की तुम्ही काहीतरी माझ्यामध्ये बघूनच मला फॉलो केलं असेल. तर तेवढ्याशा गोष्टीमुळे मला असं वाटत, म्हणजे मला माझी इच्छा इच्छा अशी की तुम्ही तेवढ्याशा गोष्टीचा नीट विचार करावा आणि मग तुम्ही अनफॉलो करावं की काय एक्झॅक्टली मला त्या गोष्टीतनं किंवा त्या व्हिडिओतनं तुम्हाला सांगायचं होतं. मला ॲक्च्युली त्या ताईंचं नाव पण नाही माहिती, पण ज्या पाठारे ज्यांचं असं नाव येतं तिथे त्यांनी जी कमेंट केलेली की बाकीच्या गृहिणी करतात टोळवाटोळीची उत्तरं तू करू नकोस, तर मी टोळवाटोळी खरंच नाही करत. माझं जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही याच्या आधी मला खूप छान छान कमेंट करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे. मला जे कधी कधी सजेशन्स हवे असतात तेव्हा तुम्ही सजेशन्स पण मला देता आणि तुमची ही जी कमेंट आहे ना ही नेहमी मी चांगल्या वेनेच घेते. मी कधी म्हणजे अशा म्हणजे काय बोलतात ना, मी कुठलीच कमेंट त्या निगेटिव्ह वेने घेतलेली नाही आहे. मला फक्त आणि मला कुठलं एक्सप्लेनेशन पण द्यायचं नाही. जी परिस्थिती आहे त्या व्हिडिओच्या मागे, कारण माझ्या चॅनलवर आत्तापर्यंत खूप एवढ्या जास्त अशा नेगेटिव्ह कमेंट्स कधीच नव्हत्या, तर मला पण कुठेतरी थोडंसं वाटलं की तुमच्यापर्यंत या गोष्टी बोलाव्या. मला खूप जास्त पण आता त्या गोष्टीबद्दल बोलायचं नाही आहे. मला थोडंसं आता हे मी बोलली आहे तर हा विषय मी इथेच एंड करते. आणि अजून एक गोष्ट मला बोलायची आहे पण ती येणाऱ्या व्लॉगमधनं बोलेन. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुमच्या काही सजेशन असेल किंवा तुमचं या गोष्टीवर काही मत असेल मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटेन. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आशा करते तुम खरंच तुम्ही मला सांगाल आणि मला नक्की समजून घ्याल. आता खूप काही बोलायचं आहे पण मग व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो आणि खूप ताणला जातो आणि मग तुम्ही पण असं म्हणाल की किती जास्त स्वतःबद्दलच बोलते आणि हे अशा कमेंट्स मला खूप वेळ आलेले आहे. आणि ज्यांच्या निगेटिव्ह वेने ज्या कमेंट येतात ना त्यांच्याच या सारख्या सारख्या रिपीट रिपीटच कमेंट येत असतात की याच गोष्टीवर तू उगाळत असतेस किंवा तू स्वतःच बोलतेस. पण असो, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटे. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.